मार माझ्या मुलींनो, ओळखलं का हो मला? मी तुमची सावित्री, सावित्रीबाई ज्योतिराव फुले. आज तुमच्या गावात कार्यक्रम आहे असं माहीत झालं, म्हणून मी तुमच्या गावात आली. वाटलं तुम्हाला समद्याला भेटून घ्यावं. पहिल्यांदाच तुमच्या गावात एक मास्तरीण बाई आली वाटतं. कशी आहे पाहून तर द्या. मस्त आहे बाई. आज समद्या गावच्या बाया नटून थटून आल्या. तुम्ही समद्या पोरी शिकून सवरून खुर्चीवर बसताना मला लई अभिमान वाटतो बाई. जेव्हा मी शिकत होते तेव्हा माझ्या धन्याले आणि मले घरच्यांनी घराबाहेर काढलं आणि जेव्हा दुसऱ्याला शिकवायला लागली तर समाजाने शेणान दगडाने मारलं, तरी म्या त्याची पर्वा केली नाही. म्हणूनच आज असा सोन्याचा दिवस आला. प्रत्येक क्षेत्रात माया पोरी आहे. शिकतच नाही तर राष्ट्रपती पद सुद्धा माया पोरी भूषवतात. बरी अक्कल काय मुलींनो, शिकल्या सवरल्या माया पोरी कमी वयातच लग्न करतात आणि आरोग्याला धोका आहे हे माहीत असूनही खर्रा तंबाखू खाता. आता तरी पहा, कितीतरी बायाच्या तोंडात खर्रा तंबाखू असेलच. यासाठी मी तुम्हाला शिकवलं का गं पोरीनो? दोन अक्षर वाचता यावे आणि तुम्ही असे अज्ञानी बनून खर्रा तंबाखू खावे. शिकवायला लागली आणि तुम्ही कोत्या कुऱ्हाने वाचायला लागले. जसं आई दुर्गेने राक्षसाचा वध केला तसं तुम्ही धाडसी व्हा. रोजच तर बातमीला वाचतात, काल त्या बंगालचे डॉक्टर होतील, आज कोण नाही कोणी या नराधमाला बळी पडलेच असेल. तुम्ही असे चूप बसल्या तर तुमच्या गावात, तुमच्या घरात अशी वेळ येईल, म्हणून असे चूप बसू नका. हो जागृत मुली, हो जागृत. तलवार हाती घे, तलवार हाती, तुझं अस्तित्व तू जप, तुझं अस्तित्व तू जप. धन्यवाद.
धन्यवाद.